दिंडोरी तालुक्यातील वणी ग्रामपंचायतच्या हद्दीत वणी ग्रामपंचायतच्या वतीनं शासकीय गाळे व्यापारी संकुलप्रमाणे बांधकाम केलेले असून सदरील गाळे हे गावातील व्यापारी लाभार्थ्यांना भाडेतत्वावर करारनामा करून दिलेले आहेत. सदरील करार किती वर्षाचा, मूळ करार असलेला लाभार्थी कोण, ग्रामपंचायतकडून गाळा ज्यांना भाडे करारावर दिलेला आहे त्या गाड्याचे भाडे किती, त्या गाळ्याचे जे भाडे येते ते कोणत्या विकास कामांवर वापरले जातं, याबाबत ग्रामपंचायतला वेळोवेळी माहिती मागूनही माहिती मिळत नसल्यानं नेमकं रहस्य काय हे अद्याप समजू शकलं नाही. स्वतंत्र लेखापरीक्षण होण्याची नागरिकांकडून मागणी होतीये. शासकीय इमारत अथवा व्यापारी संकुलातील शासकीय निधीतून बांधलेले कुठलंही काम हे शासनाच्या विशेष परवानगीशिवाय तोडफोड अथवा रिनोव्हेशन करता येतच नाही. मात्र वणी ग्रामपंचायतनं बांधलेल्या गाळ्यांची मोठ्या प्रमाणात कोणतीही परवानगी न घेता शासकीय व राजकीय वरदहस्तांच्या आशीर्वादानं तोडफोड करून बेकायदेशीर दोन गाळ्यांचं एकत्रीकरण करून एका व्यक्तीनं कपड्याचं दुकान टाकलं तर एका व्यक्तीला चक्क मोबाईलचं दुकान टाकले, यास जबाबदार कोण? सदरील दोन्ही गाळ्याचे मूळ कारनामा झालेले मालक कोण? त्यांना करारनामानुसार ग्रामपंचायतनं ठरवून दिलेलं भाडं किती? सध्या ते गाळे त्यांच्याच ताब्यात आहेत का? किंवा मूळ करारनामा असलेल्या व्यक्तीनं या ठाण मांडून बसलेल्या महाशयांना भाडेतत्वावर दिले का? दिले असल्यास त्याचे भाडे किती? करारानुसार जास्त भाडं घेत असल्यास ग्रामपंचायतला त्याची नोंद आहे का? या सर्व बाबींची चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर बेकायदेशीर आणि शासकीय गाळ्यांचे तोडफोड केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करावा. तसेच तत्कालीन व कार्यरत ग्रामपंचायत अधिकारी यांची विभागीय चौकशी व्हावी असा सूर नागरिकांमधून उमटत असल्याचं दिसून येत आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्तसंकलन विभाग, वणी, दिंडोरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.